मित्रांनो, रोहित पवारांचा "अजितदादा होणार का" या प्रश्नाचं उत्तर अनुकूल प्रतिकूल दोन्ही पद्धतीने विचार करून देत आहेत. इतकी वर्ष अजितदादा झाला म्हणजे चांगलं झालं ना. शरद पवारांचे ते राजकीय वारस आहेत असंही मानलं गेलं. सुप्रिया सुळेपेक्षा ती तर नुसतीच खासदार राहिली बिचारी, हे तर उपमुख्यमंत्री झाले एकदा, दोनदा, तीनदा का चारदा काहीतरी झाले. सगळी महत्वाची खाती त्यांच्याकडे राहिली. महाराष्ट्रामध्ये त्यांनी शरद पवारांच्या नावाने राज्य केलं. शरद पवारांपेक्षा जास्त कमाई केली. शरद पवार पुण्याई केली, यांची कमाई भरपूर झाली. स्कॅम्स, स्कॅन्डल्स, काय काय जे काय भ्रष्टाचार सगळ्यामध्ये 75,000, आता मी काय बोलत नाही बाबा, मोदींनीच आरोप केला होता. धाडी पडल्या, ईडी पासून सगळीकडे धाडी पडल्या त्यांच्यावर. जेवढं बदनाम करता येतं एखाद्या माणसाला तेवढं त्यांच्यावर करून झालं. मला त्या सिंचनच्या बाबतीत तर मला एकदा गणेश नाईक म्हणाले होते की माझ्या एरियातल्या धरणांच्या संदर्भातले निर्णय मला कळलं पण नाही, अजितदादांनी परस्परच घेऊन टाकले. ते स्कॅमचा आरोप गणेश नाईकांनी पण त्यावेळेला केला होता आणि माझ्याशीच बोलताना केला होता. ते म्हणाले, अजितदादा काही करतात, आम्हाला सांगत पण नाही आमच्या एरियामध्ये काय चाललंय काय नाही करताय. ते सिंचन म्हणजे ते म्हणाले करोडो रुपये, अब्जावधी रुपये खाणं चाललंय. गणेश नाईक बोलले होते, माझ्याशी बोलले होते. तर त्यामुळे हे सगळं केलं तर तरी देखील ते पवारांनी खपून घेतलं आणि त्यांना उपमुख्यमंत्री केलं. बंडखोरी केली एक दिवस तिकडे फडणवीसांबरोबर शपथ घेतली, तरी परत त्यांना बरोबर घेतलं. हे चांगलं झालं ना. एवढी वर्ष अजितदादांनी राज्य केलं ना, मग चांगलं झालं. मग रोहित पवारांचा अजितदादा झाला म्हटलं तर हा पूर्वार्धातला जो अजित पवार आहे तो झाला तर चांगलंच आहे रोहित पवारांना, बेस्टच. खाओ पिओ मजा करो, ऐश करो, सत्ता उपभोगा. हा, आता तुम्ही म्हणाल की आत्ताचे अजितदादा झालं तर काय? तोही प्रश्न आहे की रोहित पवार आत्ता शरद पवारांच्या मर्जीमध्ये आहेत, पण शेवटी सुप्रिया सुप्रिया आहे. बाळासाहेबांसारख्या माणसाला मुलगा आणि पुतण्या याच्यामध्ये पुतण्या दूरचा वाटला. रोहित पवार तर पुतण्याचे आहे. भावाचा नातू आहे का पुतण्या रोहित पवार? त्यांच्या भावाचा मुलगा आहे, हा म्हणजे पुतण्या आहे. तर श्रीनिवास पवारांचा मला वाटतं. तर आताचे अजित पवार म्हणजे एकदम बहिष्कृत आहेत ना, अनधिकृत, बहिष्कृत, अनधिकृत बांधकाम पाडायला निघतात तसं सध्या ह्यांचा अधिकृत असलेला पक्ष अनधिकृत ठरवून बीजेपीवाले त्यांना पाडायला निघालेत. तसं नको व्हायला रोहित पवारांचं. पण सुप्रिया सुळेच्या विरुद्ध जातील का ते? आता तर ते म्हणतायत की मायली महाराष्ट्राची मुख्यमंत्री सुप्रियाच असेल. म्हणजे त्यांनी आता बरोबर लाईन पकडली आहे की सुप्रियाला आपण पुढे करायचं आणि सुप्रियाच्या मागे उभं राहायचं. म्हणजे शरद पवारांशी वैर नाही, सुप्रियाशी. कारण सुप्रिया पण खुन्नसवाली आहे. सुप्रियाने ठरवलं तर कोणाची वाट लावू शकते ती. अजितदादांना सुद्धा आता मुसीबतमध्ये जे आणलेलं आहे, तिने सुनेत्रा वहिनींना पाडलं, किती जिद्दीने पाडलं. तर अजितदादांचा काटा काढणं हे तिचं पुढलं उद्देश, सूड घेणार ती.
मग रोहितने आत्ताचे अजितदादा नाही व्हावं, त्यांनी पूर्वीचे अजितदादा व्हावं. पण तेही सुप्रियाला सांभाळावंच लागणार त्यांना. अजितदादांनी नाही सांभाळलं कधी सुप्रियाला, ते कायम भांडण कर टशन देत राहिले. पण रोहितला करता येणार नाही. रोहित एवढा मोठा नाही जेवढा अजितदादा होते. रोहित अजून बच्चा आहे, कच्चा नाही आहे मगर बच्चा आहे. एनिवे, धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.